हिमाचल प्रदेशातल्या चंबा जिल्ह्यातल्या रावी नदीत वाहून आलेल्या लाकडांनी सगळ्यांनाच अचंबित केलं आहे. लाखो रुपयांची ही लाकडं बेकायदेशीरपणे तोडलेल्या झाडांची असल्याचा आरोप केला जातोय. या घटनेमुळे पुन्हा एकदा लाकूड माफियांचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी आलेल्या भीषण पुरामुळे रावी नदीच्या प्रवाहात ही लाकडं वाहत आली. यामुळे नदीकाठच्या अनेक घरांचं नुकसान झालं असून जनजीवन विस्कळीत झालं आहे. या घटनेची तुलना पुष्पा सिनेमातल्या दृश्याशी केली जात आहे, ज्यात लाकडांची तस्करी दाखवण्यात आली होती. हिमाचल प्रदेशात लाकूड माफियांचा सुळसुळाट वाढल्याने वनक्षेत्र धोक्यात आलं आहे. यापूर्वी सर्वोच्च न्यायालयानेही राज्याच्या पर्यावरणीय स्थितीवर चिंता व्यक्त केली होती. या घटनेनंतर स्थानिक प्रशासनाने तातडीने चौकशी सुरू केली असून लाकूड माफियांवर कठोर कारवाईची मागणी होत आहे. पर्यावरणप्रेमी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेण्याची विनंती केली आहे.
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे. आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार. याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट, ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय. या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट, तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.